पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात प्रेमविवाह केलेल्या दाम्पत्याला मारहाण झाल्याची घटना घडली होती. शिवाय विवाहित मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणी 15 जणांवर गुन्हे दाखल करत मुलीच्या आईसह दोन भावांना अटक केली आहे. पोलिसांनी विवाहितेची सुटका करत तिला नवऱ्याच्या ताब्यात दिलंय. पण या प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. मुलगी प्राजक्ताचे वडील राजाराम काशीद यांनी वेगळाच दावा करताना म्हटलंय की तांत्रिक विद्येचा वापर करून आपल्या मुलीला जाळ्यात अडकवलं आणि आपल्याला कोणतीही कल्पना न देता हा विवाह केला गेलाय. शिवाय प्राजक्तानं ज्याच्यासोबत लग्न केलं तो विश्वनाथ गोसावी हा आधीच विवाहित आहे. त्याला दोन मुलं आणि पत्नी आहे. पहिलं लग्न झालेलं असताना देखील विश्वनाथनं आपल्या मुलीला अंधारात ठेवून आळंदीत तिला फसवून लग्न केलंय. कोणताही भाऊ किंवा आई आपल्या मुलीचं अपहरण करू शकेल का, असा सवालही त्यांनी विचारलाय. या बाबानं पहिली बायको असताना तिच्यासोबत घटस्फोट झाला नसताना माझ्या मुलीला खोटं सांगून विवाह केलाय. या व्यतिरिक्त त्याचे विवाह झालेत, मात्र लोक पुढे येत नसल्याचा खुलासाही त्यानं केलाय. आपली मुलगी नोकरीनिमित्त बेंगलोरला होती, त्यामुळे तिला कधी महाराष्ट्रात बोलवून घेतलं आणि लग्न केलं, आम्हाला कळू दिलं नाही, असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान वडिलांच्या दाव्यामुळे आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय.